चला शरणात जय मल्हार, पाया पडणे येते, जय शिवराय. समध्यांची चव्हाण आत्या. आता रात्री मला बारा बारा वाजूपर्यंत मुला मुलींची फोन होती की आत्या व्हिडिओ बंद करू नका. तर व्हिडिओ काय जागरण गोंधळाच्या आधी माझ्या शक्तीची व्हिडिओ काय बंद करणार नाही आहे मी, की मी काय आजकालचे नाही तो व्हिडिओ बंद करायला. बरं ते नाथ सेवेकरांचा बोलण्याचा उद्देश एक असा होता की जे आपल्या मुलींच्या अंगात येतात ती बाहेरची लोकं म्हणजे आपल्याच महाराष्ट्रातली लोकं आपल्याच महाराष्ट्रातल्या पोरींना नावं ठेवतात. ही कशी नाचती, ती कशी नाचती, ही ब्रेक डान्स करती, ही बांगडा करती आणि ही काय करती. ह्या कारणाने पोरं काय म्हणली, त्या बी आमच्या आया बहिणी येत आहे आत्या, जशा तुम्ही येत तशा तुम्ही सोडताय, देवाचा प्रचार करताय, चांगला आहे. बरं त्यांचा बघण्याचा, त्या दुसऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन निराळा येतो आणि त्या वाईट भावनातनं ती बघतात आणि कमिट करतात. त्याच्याकरता आपल्याला जरा लाजिंद्रगत होतं की देवाची बी निंदा होती आणि आया बहिणीची बी निंदा होती. तर मला एवढं म्हणायचं आहे, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी, माता जिजाऊंनी आई जगदंबीचा उदे उदे केलेला आहे. त्यांना आई प्रसन्न झालेली, ते लाजले नाहीत कधी. त्याच्याकरता आता हे जे शूरवीर होऊन गेले आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यांनी पहिला काय केलं होतं, जर बाईकडं पाहिलं तर डोळं काढायचे, हात लावला तर हात काढायचे, पाय लावला तर पाय काढायचे. <clears throat> मग मला एक म्हणायचं आहे, आपल्या जर वाऱ्यांना वाईट जर कमेंट कोणी करत असेल तर तुम्ही त्यांना उत्तर देऊ शकत नाही का? की तुझा काय रे संबंध आमच्या देवाधिकाच्या लोकांना नावं ठेवायचा? आपलाच हिंदू समाज, आपल्याच मराठी समाज आपल्याच लोकांना नावं ठेवतोय म्हणल्यावर आपल्यात राहिलं काय? हां, देवांची वारी किंवा काय कुणी बंद करू शकत नाही. ते म्हणले की आमच्या बी अंगात सवारी येतात, काय आम्ही आमच्या बंद करणार नाही आहे. बरं म्हणले टाकलं तरी की बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा निराळा आहे आणि निराळी कमिट करतात, घाण नजरेने बघतात. असं आहे, बामणाची पोरगी उद बोलली ना अंबाबाईसाठी लाज सोडली, त्या देवाच्या मोहरं लाज आबरू काही नसती. हा बरं, बोलण्याचा दृष्टिकोन जरा बदलून बोला म्हणावं. काय करताय तोंडातनं काढताना वाटत घेसान म्हणावं. आज नावं ठेवता तुम्ही त्या देवींना, त्यांच्या अंगात देव येतात का नाही येतात तुम्हाला घेणं देणं नाही आहे त्यांचं. मग ती सेवा करतात ना, त्याच्यामुळे हे महाराष्ट्र टिकलं आहे, पुन्हा टिकलं आहे आपलं. गर्दी कसली आहे देवळाने तुळजापूरमध्ये, काळूबाईमध्ये, येरमाळ्यामध्ये, कुठं कुठं गर्द्या नाही आहेत का, त्यांच्यापाशी भक्ती आहे म्हणून शनी. आणि तुमचं काय आहे रे, ही अशीच नाचती ती तशीच नाचती. मग बघा ना आपल्या घरातल्या बघा ना कशा नाचत्यात. लोकाला नावं ठेवलं ना की आपल्या घरामध्ये होतं चित्ती लोकाला आणि भोग आपल्या डोक्याला, कळलं का? त्याकरता वाईट बोलायचं नाही. आता एक जण काय म्हणला मला कमेंटमध्ये की कलाकारांमुळं मुलं वायाला गेली. आता आमच्या जागरण गोंधळामुळं मुलं काय वायाला गेली? अरे आजकाल तर तुम्ही फॅशन काढली ना, मुरळ्या चांगल्या आणा, मुरळ्या तरण्या आणा, मुरळ्या म्हाताऱ्या आणू नका, मुरळ्या जाड्या आणू नका, का तर तुम्हाला त्यांच्या संग कमरा हलवायच्यात म्हणून. ती बी मी व्हिडिओ पाहायला टाकला होता. मग तुम्ही देवाचं काम करताय काय, कशाचं काम करता तुम्ही लोक? आणि म्हणतो अजून की कलाकारांमुळं मुलं वायाला गेली. काय वायाला गेली?
नाचणाऱ्या बायाच्या साठी तुम्ही जिमीन जुमलं इकलं, तुम्ही काय काय नाटकं केली आणि तुम्ही कलाकारांना नावं ठेवता काय? चांगल्या जुन्या कलाकारांना नावं ठेवायचं नाही. तुमचा संबंध नाही बोलायचा. तुम्हाला मोबाईल दिलाय म्हणून तुम्ही काय बी कमिट कुणाला टाकू शकत नाही. तोंड सांभाळून बोलायचं आणि तोंड सांभाळूनच विचार करूनच शब्द वापरायचा आहे. आणि समजा मुला मुलीला सांगणे, जेवढे आराध्य आहेत, गोंधळी आहेत, जुगती आहेत, समजांना सांगणे की आपल्या अंगातल्या वाऱ्याला जीव नावं ठेवीन त्याला उत्तर द्यायचंय. हा, वाईट नजरेनं बोलून त्याचं डोळं बाहेर काढ म्हणावं, आणि ज्या जिभेने तो वाईट शब्द बोलून त्याची जीभ जाळ म्हणावं, आणि जे कमिट हाताने वाईट करीन ना त्याची बोट वाकडी कर म्हणावं. आम्हाला कमिट करत नाही, तुला कमिट करतोय म्हणावं ते. हा, आज रस तोडून बोललेली आहे मी. समजा मुला मुलींची काही इज्जत नाही काय, आबरू नाही काय, त्यांना काय वाटाव पडलेली आहे काय? अंगात आणतात म्हणून काय रस्त्यावर नाचता तेव्हा तुम्हाला लाज वाटत नाही रे? आणि देवा मुरांना असलं म्हणून तुम्ही वाईट कमिट करता का समजांना? मग त्या पोरांचा बोलण्याचा उद्देश तोच होता की आत्या ती वाईट वसनेने बघत्यात, वाईट नजरेने बघत्यात, म्हणून शिने आम्ही तुम्हाला बोललोय, फोन केला. त्यांचा फोन आलता, दहा पंधरा पोरांचा फोन आलता मला. आणि रात्री आपले बी आराध्यांचा, जोगत्यांचा, वाऱ्यावाल्यांचा फोन आलता की आता व्हिडिओ बंद करू. व्हिडिओ तर टाकणारच मी. बरं, समजांना शपथ आहे आई अंबाबाईची, महाराजांची, की जी वाईट कमिट कुणाची बी मोबाईलवर करू द्या, कुणाची बी कुणाची बी बघता बघता त्याला उत्तर द्यायचे आपण. आणि नावं ठेवायचं नाही. समध्यांची चव्हाण आत्या, ह्याचं उत्तर मला कमेंटमध्ये द्या.